आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल फ्लॉवर 65. यासाठी आपण फ्लॉवर कापून धुवून घेतलेला आहे आणि आता आपण यामध्ये पाणी टाकून थोडंसं 2-3 मिनिटांसाठी आपण शिजवून घेऊ. यामध्ये मीठही टाकलेलं आहे. आता हे फ्लॉवर आपण आता काढून घेऊयात. आता आपल्याला दुसऱ्या भांड्यात अर्धा कप मैदा, अर्धा कप कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण 1 चमचा काळी मिरी पूड आणि मीठ टाकून घेऊ. या मिश्रणामध्ये थोडेसे पाणी टाकून घेऊ आणि हे मिश्रण चांगले एकजीव करून घेऊ. तुम्हाला ही रेसिपी रेस्टॉरंटसारखी बनवायची असेल तर तुम्ही ही ट्रिक नक्की फॉलो करा. मी ही ट्रिक तुम्हाला पुढे नक्की सांगेन. तुम्ही बघू शकता, आता आपलं बॅटर रेडी आहे. आता यामध्ये आपण हे फ्लॉवर टाकून घेऊ आणि फ्लॉवरला सगळं मिश्रण लावून घेऊयात. मला हे मिश्रण खूप ओलसर वाटत असेल तर यामध्ये वरून थोडासा मैदा अजून ॲड करून टाकला तरी चालेल. फ्लॉवर या मिश्रणामध्ये पूर्णपणे कोट करून झालेले आहेत. मी एका साईडला तेल गरम करायला ठेवले होते, तेलही गरम झाले आहे. आता आपण एक एक फ्लॉवर सोडून घेऊयात. अशा प्रकारे मध्यम आचेवर आपल्याला फ्लॉवर तळून घ्यायचे आहेत. 70 ते 80% फ्लॉवर इथे आपल्याला तळून घ्यायचा आहे. तळल्यानंतर फ्लॉवरला गोल्डन ब्राऊन कलर येईल. रेस्टॉरंटमध्ये मिळणारी आणि नॉनव्हेजलाही पाठी काढेल अशी रेसिपी तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. लहान मुलांना, मोठ्यांना आवडेल अशी ही रेसिपी, कुरकुरीत फ्लॉवर 65. ज्या लोकांना फ्लॉवर आवडत नाही ते लोकही अगदी आवडीने खाऊ शकतात. तुम्ही इथे बघू शकता, सगळे फ्लॉवरचे तुकडे फ्राय करून झालेले आहेत. आता आपण हे तळलेले फ्लॉवर एका भांड्यात काढून घेऊ आणि तसेच 5 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण तेल तसेच तापत ठेवायचे आहे. तेल कडकडीत गरम करून घेऊया. आता तेल कडकडीत गरम झालं आहे. आता आपण परत फ्राय करायचे आहे. हो मंडळी, हीच ती ट्रिक आहे डबल फ्रायवाली. त्याच्यामुळे फ्लॉवर फार कुरकुरीत होतात. रेस्टॉरंटमध्ये हीच ट्रिक वापरून फ्लॉवर 65 केले जाते. जेव्हा आपण फ्लॉवर डबल फ्राय करतो तेव्हा त्या पदार्थाची चव आणि पदार्थाचा क्रिस्पीनेस द्विगुणित होतो. फ्लॉवर डबल फ्राय करताना इथे आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की फ्लॉवर करपता कामा नये. फ्लॉवरला फक्त डार्क गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे. तुम्ही ही रेसिपी घरी करून बघितली आहे का? तुम्ही ही घरी रेसिपी करून बघितली नसेल तर नक्की करून बघा. आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आरुषी मोरे आणि Kavita Nerurkar या चॅनलला सबस्क्राईब करा.
तसेच रेसिपीला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आता तुम्ही बघू शकता, डबल फ्रायसाठी टाकलेले फ्लॉवर आता चांगले गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. हे पहा, किती छान डार्क गोल्डन ब्राऊन फ्लॉवर्स झालेले आहेत. फ्लॉवर सगळे बाहेर काढून झाल्यानंतर एका भांड्यात तेल गरम करायला ठेवू. तेल गरम करून झाल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊयात. कढीपत्ता तडतडल्यानंतर त्यामध्ये थोडं आपण बारीक चिरलेली मिरची टाकून घेऊयात. तोपर्यंत एका वाटीत 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेऊन त्यात थोडं पाणी टाकून कॉर्नफ्लॉवरची स्लरी करून घेऊ. तसेच एक चिरलेला कांदा कापून घेतलेला आहे मी, आता इथे टाकून घेऊयात आपण. कांदा लालसर होईपर्यंत आपण 3 ते 4 पाकळ्या लसूण सोलून ठेचून घेऊयात. कांदा लालसर झालेला आहे. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे टोमॅटो सॉस घालून घेऊयात किंवा टोमॅटो केचपही इथे वापरू शकता. तसेच यामध्ये आता आपण 1.5 चमचा सोया सॉस टाकून घेऊ. त्याचबरोबर 1 चमचा काळी मिरी टाकून घेऊ. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊ आणि आता जी कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवली होती ती आता आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. तसेच यामध्ये लसणीची पेस्ट टाकून घेऊ. सगळे मिश्रण एकत्र करू आणि यामध्ये फ्लॉवर टाकून घेऊयात. सगळं एकत्र करून 2 मिनिटांसाठी शिजवून घेऊ. अशी ही आपली फ्लॉवर 65 क्रिस्पी रेसिपी तयार आहे. वाटत आहे ना नॉनव्हेज रेसिपी? नॉनव्हेजच्या तोडीस तोड व्हेज रेसिपी फ्लॉवर 65 तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली तर लाईक करा. Thank you for watching.